चांगले विचार. नवरा हा शेवटी नवराच असतो. Good thoughts. आयुष्यात खूप येतील जातील, पण त्याच्या एवढे प्रेम कोणालाच करता येत नाही. त्याचे बायकोवरचे प्रेम कधी दिसत नाही, कारण त्याला वरवरचे बायकोचे कौतुक करायला आवडत नाही. त्याला रोमॅन्टिक वागता येत नाही, पण त्याच्या एवढी काळजी करणे कोणालाच जमत नाही. त्याला बायकोसाठी वेळ काढता येत नाही, पण त्याची कुटुंबासाठी, घरासाठी, मुलाबाळांसाठी, बायकोसाठी होणारी वणवण मात्र कोणालाच दिसत नाही. त्याला बायकोशी चॅटिंग करण्यात रस नाही, पण बायकोला गमावू नये म्हणून त्याच्यासारखी भीती कोणालाच बाळगता येत नाही. वयानुसार त्याचा स्वभाव, राहणीमान सर्व काही बदलून जाते, पण कुटुंबातील जबाबदारी सांभाळता सांभाळता त्याचे खर्ची केलेले आयुष्य मात्र कोणालाच दिसत नाही. Please video like, share, comments and subscribe my channel.